संजय राऊत असं म्हणतायत की आपली सत्ता दोन महिन्यानंतर येते आणि त्यानंतर नारायण राणेंना तिहार जेलमध्ये पाठवणार.
खरं म्हणजे मी संजय राऊत त्याच्या बोलण्याला महत्त्व देत नाही आणि मी त्याला पत्रकार मानतही नाही. एक एक नंबरचा लुच्चा माणूस आहे, फसवणूक करणारा. तुम्हाला एक बातमी देतो, या निवडणुकीनंतर संजय राऊत उद्धव ठाकरे शिवसेनेत राहणार नाही, शंभर टक्के. कुठे गाठीभेटी होत आहेत, बोलणं कुठे होत आहेत ते तुम्ही शोधा. दुसरं राहिलं, हे कुठलं स्वप्न आहे? या देशातील एक तरी ज्येष्ठ पत्रकार, भविष्यवाणीवाला सांगू शकतो का दोन महिन्यात सरकार काँग्रेसचं येईल किंवा शिवसेनेचं येईल? शिवसेनेचे पाच खासदार आहेत, पाच, सत्ता कशी येईल? आणि म्हणा मी तुम्ही तिहारमध्ये जायला गुन्हा करावा लागतो, मी दखल घेतो तेवढं न करण्याचं. आत्तापर्यंत खोटं नाटक करून केसेस टाकल्या ना. आणि म्हणा आम्ही आमच्याकडे बरेच आहे, रमेश मोरे आहे, आमचा जाधव आहे, अशा अनेक केसेस आहेत. संजय आपलं हे सिंग वगैरे आत्ता जे आम्ही सांगतोय ना केस, हां ते आता नवीन आहेत, पण जुने बरेच आहेत पेंडिंग आम्ही ठरवले तर. आणि संजय राऊत भ्रष्टाचारवर केस चालू आहे, जामीनवर आहे. तू आधी कुठल्या जेलमध्ये जायचं ठरव. आणि संजय राऊतला तुम्ही महत्त्व पत्रकारांनी देऊ नये. त्यांनी शिवसेना बाळासाहेबांची संपवली, उद्धव आणि आदित्यला संपवण्यासाठी त्याचे युक्तिवाद आहे. त्याच्यावर केस, तो कुठल्या प्रकारचा माणूस आहे ना, त्या पाटकरांची, डॉक्टर पाटकरांची केस आणि काय प्रकरणं जी आहेत त्यांनी केलेली ती प्रकरणं बघा आता सगळी बाहेर येत आहेत. आजचा प्रहार वाचा नितेशने दिले, त्यामुळे त्याच्याबद्दल उगाच वेळ घालवू नका. आणि परत मला त्याचं नाव घेऊन मला प्रश्न विचारणार. आज तुम्ही एवढ्या मुद्दा एवढ्या आत आलात म्हणून बोललो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.